धर्माचे रक्षक आपण जातीयवादाला सुरुंग लावला पण धर्माला महत्व दिलं ज्ञानेश्वर महाराजांनी जातीयवादाला सुरुंग लावला न पाहे याती कुळाचा विचार भक्त करुणा कर ज्ञानाबाई त्यांनी जात कुळ पाहिले नाही भगवान श्री तुकाराम महाराजांनी जातीयवादाला सुरुंग लावला तुका म्हणे नाही जाती सवे काम पण धर्माला मात्र जीवापाड पाड जपला धर्माचे पालन करणे पाखंड खंड म्हणजे आपण धर्माचे सेवक आहे आपण जातीचे सेवक नाही गेल्या दोन चार दिवसापासून मला माझ्या काही मित्रांनी इतकं बेजार केलंय सारखे के मला फोन करतात आणि मानतात मराठा आरक्षणावर का बोलत नाही सारखे फोन करतात उत्तर एकच आहे संग्राम बापू भांडारे ना ब्राह्मण आहे ना मराठा आहे ना माळी ना वांजारीतना मातंग भिल्ल ना मारे संग्राम बाप्पू भांडारे फक्त हिंदू आहे आणि दादा आंतरवलीमध्ये जेव्हा पहिल्यांदा मनोज दादा जारांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केलं आणि सगळा हिंदू धर्म मनोज दादा जारांगे यांच्या जा पाठीशी उभा राहिला तेव्हाच आपण थोडासा इतिहासाचा धांडोळा घ्या आंतरवली सराठीमध्ये जे कीर्तन झाले ना हिंदू धर्मातल्या प्रत्येक जातीत जन्माला आलेल्या कीर्तनकारानं आंतरवलीमध्ये जाऊन कीर्तन केले के त्याच्यात मी पण होतो अठरा पगड जाती बारा बलुतेदार समाजातील जेवढी म्हणून पोरं कीर्तनकार झाली त्या सगळ्यांनी आंतरवलीत कीर्तन केली के पण नंतरच्या काळात काय झालं हिंदू धर्मातल्या जातींमध्ये संघर्ष सुरू झाले ज्याला आपण मराठा ओबीसी संघर्ष म्हणतो आणि मग मात्र आम्हाला तटस्थतेची भूमिका घ्यावी लागली आम्ही तटस्थ झालो का जेव्हा जा धर्मातल्या जाती आपापसामध्ये आप भांडतात किंवा धर्मातल्या जाती एकमेकांच्या पुढे उभे राहतात तेव्हा धर्म प्रचारक म्हणून तटस्थतेची भूमिका घेणं आमचं कर्तव्य आहे आम्ही जर जातीयवादी विषयांमध्ये खत पाणी घातलं ना तर समाजात दंगली होतील तेव्हा आमचं काम शांत बसण का पुढे तुमचे भांडणं संपल्यावर ना तुम्हाला सगळ्यांना हिंदू म्हणून एकत्र करण्याची जबाबदारी आमच्यावर आहे तुमची भांडणं भावंडचे ना एकमेकांचे पण जेव्हा तुमच्यामध्ये एकमेकांच्या समोर आम्हाला प्रेमानं वासवायचं आहे ना तेव्हा प्रेमानं एकत्र वासा म्हणायला आम्हाला पुढं व्हावं लागणार आहे आणि आज जर आम्ही जातींच्या बाजू घेऊन वक्तव्य केले कोणतं नाग घेऊन आम्ही म्हणायचं धर्माच्या नावाने एकत्र या म्हणून फक्त शांत बसलो म्हणून शांत बसलो पण माझं एखादं विधान का मी जारांगे पाटलांना विरोध केला माझं एखादं विधान का मी हाके साहेबांना विरोध केला अजिबात नाही का जातीयवादी विषयांमध्ये आम्ही पडत नाही आम्ही हिंदू धर्माचे सेवक आहे विठलो विठल आम्हाला जारांगे पाटील पण पूजनीय वंदनीय आणि आम्हाला हा के साहेब पण वंदनीय पूजनीयचे का आम्ही धर्माचे सेवक आहे आणि आम्हाला सगळ्यांना यारे यारे लहान थोर या ती भलती नारी नर करावा विचार न लगे चिंता कवनासी दादा वतय बघा घर म्हंटल ना भांड्याला भांड लागत त्यालाच घर मानतात ज्या आरती भांड्याला भांड लागत त्या आरती घरातले माणसं जिवंत आहे बर का पण भांड्याला भांड लागू द्या पण उद्याच सूर्य जेव्हा उदय होत असतो तेव्हा सगळं घर परत गुन्ह्या गोविंदानच एकत्र नांदलं पाहिजे ते आपलं कर्तव्य आहे हे होऊन जातील हे विषय लय दिवस चालत नाही काहीतरी हे बघा शेवटी संविधान सगळ्यापेक्षा श्रेष्ठ आहे कायदा श्रेष्ठ आहे उद्या छोटे मोठे निर्णय येत राहतील पण आजच्या आपल्या विधानांमुळ आयुष्यभराचं नातं तुटता कामा नये म्हणून मी सांगतोय ज्याला जे वाटतय ते करा पण शेवटी डोक्यात एकच पाहिजे आपल्याला महत्वाचा भागवा ध्वज आपल्याला महत्वाचा हिंदू धर्म आहे आपल्याला महत्वाची गोमाता आहे आणि त्या हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी हिंदू धर्मातल्या सगळ्या जातींना एकत्र यावं लागल तेव्हा भागवा ध्वज फडकल विठल विठल